नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपण स्क्रीनवरती पाहत आहात, आजच्या व्हिडिओमध्ये आपण GMC Pune जी भरती आहे त्याची एक्झाम झालेली आहे. तर GMC पुणेमध्ये जो प्रत्येक पदाचा कट ऑफ आहे तो किती लागू शकतो हे आपण पाहणार आहोत. त्याच्यानंतर बघा, GMC पुणेमध्ये प्रत्येक प्रवर्गासाठी जागा किती होत्या आणि प्रत्येक प्रवर्गासाठी पदानुसार अर्ज किती आलेले होते, त्यासोबत त्या पदाचं पर्सेंट कॉम्पिटिशन किती होतं आणि मेरिट किती लागू शकतं याच्याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला मी एक गोष्ट सांगू इच्छितो की प्रत्येक पदाचा जो कट ऑफ आहे तो ते पद कोणतं आहे याच्यावर पण डिपेंड आहे, त्याच्यानुसार कट ऑफ लागू शकतो. त्याचप्रमाणे त्या पदासाठी एकूण व्हॅकन्सी किती होत्या याच्यावर सुद्धा कट ऑफ डिपेंड असतो. त्याच्यानंतर त्या पदासाठी एकूण आलेले अप्लिकेशन फॉर्म किती आहेत याच्यावर सुद्धा कट ऑफ अवलंबून असू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण हे जे व्हिडिओ आहेत याच्यामध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक जो पद आहे त्या पदामध्ये असलेल्या ज्या कॅटेगरी आहेत त्या कॅटेगरीला असलेल्या व्हॅकन्सी, त्याचसोबत त्या कॅटेगरीसाठी किती त्या पोस्टसाठी किती अर्ज आलेले होते याच्याविषयी आपण कट ऑफ पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात आधी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बटलर या पदाचा कट ऑफ किती लागू शकतो हे पाहणार आहोत. तर बघा, जसं की आपण स्क्रीनवरती पाहत आहात, सुसन सर्वोपचार रुग्णालय, जयप्रकाश नारायण रोड, पुणे रेल्वे स्टेशनजवळ, पुणे. तर याच्यामध्ये सुसन रुग्णालयामध्ये बटलर या पदासाठी एकूण 4 व्हॅकन्सी होत्या. तर 4 व्हॅकन्सीसाठी बटलर या पदासाठी बघा 4 व्हॅकन्सीसाठी एकूण 43 इतके अर्ज आलेले होते आणि अर्जाची संख्या ही अर्ज आहे 43 आणि पदांची संख्या ही एकूण 4 आहे. तर 43 भागिले 4 केल्यानंतर जवळपास 10.75 इतके येतं. म्हणजे एकूण अर्जांची संख्या ही 43 आणि पदांची संख्या ही 4 यांचं डिवायडेशन केल्यानंतर जो आकडा येतो 10.75 हा त्याचं पर सीट कॉम्पिटिशन आहे. आणि हे पर सीट कॉम्पिटिशन हे बटलर पदासाठी 10.75 म्हणजेच जवळजवळ 11 इतकं आलेलं आहे. तर हे खूपच कमी प्रमाण आहे, कारण गव्हर्नमेंटची स्पर्धा परीक्षेसाठी आजकाल पर सीट कॉम्पिटिशनचा रेशो 100, 200, 500च्या वरती सुद्धा असतो, परंतु बटलर या पदासाठी बघा फक्त आणि फक्त 11चं कॉम्पिटिशन आहे. तर बघा, आपण पुढे विचार करायचा झाल्यास ॲव्हरेजली जे विद्यार्थी आहेत ॲप्लिकेशन फॉर्म भरतात त्याच्यापैकी जवळपास 70% विद्यार्थीच फक्त प्रेझेंट राहतात आणि उरलेले 30% विद्यार्थी हे ॲबसेंट राहतात. आता याच्यामध्ये बटलर पदासाठी 43 ॲप्लिकेशन आलेले होते, पण याच्यामध्ये जवळपास 43पैकी 43 जणांनी एक्झाम दिलेली नसणार आहे. 43पैकी काहीच विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली असणार आहे. तर याच्यामध्ये किती विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली असू शकते ते आपण बघूया. तर बघा, एक अंदाजे काढायचं झाल्यास 70% विद्यार्थी जर एक्झाम देत असतील तर बटलर पदासाठी एकूण 43 अर्ज आले होते. 43 अर्जाच्या 70% म्हटल्यानंतर या ठिकाणी जवळपास 30 ते 32 विद्यार्थी या एक्झामला प्रेझेंट असलेले असू शकतात. तर याच्यामध्ये खूपच कमी कॉम्पिटिशन असणार आहे. 30 ते 32 म्हटल्यानंतर 7 ते 8% कॉम्पिटिशन बटलर या पदासाठी एक्झाम दिलेल्या विद्यार्थ्यांचा असणार आहे. त्यामुळे याचा जो कट ऑफ आहे तो खूप कमी जाणार आहे, कारण याच्यामध्ये जागा डिवाइड झालेल्या आहेत कॅटेगरी वाईज. याच्यामध्ये बघा, ज्या जागा आहेत त्या कुठल्या कॅटेगरीला किती होत्या ते पण आपण पाहूया. तर बघा, जसं की आपण स्क्रीनवरती पाहत आहात, अनुसूचित जमातीसाठी एक जागा होती, त्याच्यानंतर विमुक्त जातीसाठी एक जागा होती, त्याच्यानंतर इतर मागासवर्गासाठी एक जागा होती आणि ओपनसाठी एक जागा होती. तर याच्यामध्ये जागाचं जे प्रमाण आहे ते पण खूपच कमी होतं, परंतु त्या मानाने आलेल्या अर्जाची जी संख्या आहे तीसुद्धा खूपच कमी प्रमाणात आहे. त्यामुळे कट ऑफ खूप कमी लागू शकतो. तर कट ऑफचा विचार करायचा झाल्यास या ठिकाणी जो ओपन कॅटेगरी आहे, ओपन कॅटेगरीचा कट ऑफ हा 120च्या आसपास लागू शकतो, किंवा जर एखादा विद्यार्थी टॉप भेटला, टॉपर, तर हा कट ऑफ ओपनचा 140सुद्धा जाऊ शकतो, कारण ओपनसाठी एक जागा आहे. परंतु हा जो कट ऑफ आहे तो एक जनरली विचार करायचा झाल्यास 100 ते 140च्या दरम्यान लागू शकतो. त्याच्यानंतर ज्या बाकीच्या OBC category आहे, OBC कॅटेगरीचा कट ऑफ हा 100+ जाऊ शकतो. त्याच्यानंतर SC जी STची कॅटेगरी आहे, ST कॅटेगरीचा कट ऑफ हा 90सुद्धा जाऊ शकतो, कारण STचे एकतर विद्यार्थी मिळत नाहीत आणि त्यातून कॉम्पिटिशन खूप कमी असतं आणि बटलर कोर्स झालेले विद्यार्थीसुद्धा मिळणं मुश्किल आहे. त्यामुळे कट ऑफ 90सुद्धा लागू शकतो किंवा STचा विद्यार्थी आपल्याला कदाचित भेटूसुद्धा शकणार नाही, ज्याने 90+ मार्क मिळवलेले आहेत किंवा ज्यांचा कोर्स झालेला आहे. त्याच्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे तो विमुक्त जाती, याचासुद्धा कट ऑफ हा 100+ जाऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच वेळेला असंही होऊ शकतं की एखाद्या कॅटेगरीचा विद्यार्थी आहे तो 90सुद्धा मार्क पाडू शकणार नाही. त्यामुळे एखाद्या कॅटेगरीचं बटलरचं पद रिक्त राहण्याचं शक्यतासुद्धा असू शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बटलर या पदाचा कट ऑफ अंदाजे किती लागू शकतो ससून रुग्णालय पुणे याच्यामध्ये आपण पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील पदाचा कट ऑफ पाहू. तर विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफविषयी किंवा ससून रुग्णालयातील भरतीसाठी आपल्याला मनामध्ये काही प्रश्न असल्यास ते आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.